आलेलो आहे मनोरला, तर कारण की त्याला बसवायचं आहे टेल आयडी, नाव पण टाकायचं आहे युट्यूबचं. तर आम्ही चाललेलो आहे मनोरला. मला पण टेल आयडी बसवायचं होती, तर आता मनोरला भेटत का नाही काय माहित नाही, तर बघू आता शोधून पाहू, भेटत तर बसू. चला तर आम्ही जातो आता मनोर. आता मारणार आहे सार्थक भाऊ विली. तर आता तुम्ही बघा, ते हे बघा आता यो मस्त वा वा वा, फार लांब गेलेला आहे, विली मारलेले आहे सार्थक भाऊ. आता ब्रेक कसा मारतो, ओ फार खतरनाक रे, टायर फिरून झालं ना. ओ बघा, यो बघा, यो बघा कसा करतोय, यो बघा टायर स्लिप करतोय कसा, वा खतरनाक ना. माझ्या गाडीत आहे पेट्रोल कमी, तर मी चाललो आता पेट्रोल टाकाय. तर चला आता पेट्रोल टाकता ना परत निघू पुढे जायला मनोरला. पेट्रोल टाकून झालं ना तसाच भेटलं आम्हाला मित्र, तर मित्र अक्षय भाऊ भेटलाय, यो बघा, आणि त्याचा मित्र आहे, ते पण चालत हिंडायला. तर मला काय त्याने ओळखलाच नाही, कारण की हेल्मेट घातलाय मी आणि तर मला त्याने ओळखलाच नाही. आता आला मस्ताना काय होतं पाहतो आता इथं भेटत आहे का नाही गॅरेजला बसून काय माहित आता टेल टायडी. तर बघतो आता जाऊन ना मस्ताना काय आला दुसऱ्या दुकानात, तर तिथं पण दुकान बंद आहे. तर आता काय करायला लागलं, मनोरला जायला लागलं, कारण की आज आहे फ्रायडे, तर फ्रायडेला सगळी दुकानं बंद राहते. मनोरला आलो ना, या पोऱ्या बघतो तर विचारते तुझ्या युट्यूबच्या चॅनलचं नाव काय आहे, त्याला मी सांगलं. आणि आता जाऊ गॅरेजला. गेला ना लगेच कपडा बदलून आलाय. यो बघा आता तो सांगतोय की मला Duke संग राईड पाहिजे, मला आलाय कंटाळा. तर मी सांगतो सार्थक भाऊ तूच जा ना फिरून आण. लगेच बसायला लागलाय ना, फार खुश वाटत. यो बघा ना किती खुश. आता चाललाय सार्थक भाऊ त्याला फिरवायला. यो बघा फिरून आणलेला आहे त्याने सार्थक भाऊंनी, तर जाम खुश आहे ना. त्याला विचारतो काय रे घाबरलाच नाही? तर नाही सांग, खुश होऊन ना बर्रा धावत गेला. सार्थक भाऊची नंबर प्लेट खोलायला लावली, तोपर्यंत ये बघा ना तो गेला घरी ना, परत त्याच्या मित्रांना घेऊन आलाय. तर सांगा आम्ही चालला आता बरं असताना केव्हा, तर नंतर बरं भेटू. त्याला सांगला सबस्क्राईब करा चॅनलला, हा सांग. तर गॅरेजवाल्याने नंबर प्लेट कशी तरी खोलली आणि हा बघा ना किती भारी मस्त लुक वाटतो आता, किती भारी दिसते. आता मरगट काढला का मस्त वाटेल. अजून टेल टायडी बसवायचे त्याहून भारी दिसत. तर टेल टायडी बसून झालेले आहे, हे बघा किती भारी दिसते आता, मस्त गाडी दिसते. आता फक्त सिग्नलला लावले का एकदम भारी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर मिळूया नेक्स्ट mini vlog मध्ये.